नमस्कार, मी प्रशांत हडकर, हॉटेल अलंकार विसावाचा मालक. जसं तुम्ही आता मला सांगितलं काय योजले पाहिजे वगैरे, तर खरोखरच मी सांगू शकतो की नगरपंचायतने आता जे उपक्रम योजले होते, जे आहेत आता, ते खरोखरच सुस्त आहेत, अगदी चांगल्यापैकी आहेत. जसे आता झीप लाईन, नंतर आता नवीन गार्डन झालेले देवगड गार्डन खरोखरच सुंदर आहे. त्याच्यामुळे पर्यटक बऱ्यापैकी यायला लागलेले आहेत. आमच्या बिझनेसमध्ये आता बऱ्यापैकी ग्रोथ व्हायला लागलेली आहे. तसंच नगरपंचायत, ह्या नगरपंचायतीने जशी सुरुवात केलेली आहे तशीच पुढे आता जी नगरपंचायतची पाहिजे त्यांनीसुद्धा आता बऱ्यापैकी करायला पाहिजे. कारण देवगडमध्ये असे बरेचसे स्पॉट आहेत जे तिथे बरंचसं काय काय करणार काय, म्हणजे स्कुबा डायव्हिंग म्हणा आणि काय काय करणार काय, ते आणखीन गार्डन्स करण्यासारखी आहे. त्यामुळे बाहेरचे पर्यटक बऱ्यापैकी येऊ शकतात आणखी. जसं मालवणचं जसं नाव आहे तसंच देवगडचं सुद्धा नाव व्हायला किती वेळ लागणार नाही.